मी थांबवायचा प्रयत्न करतो आणि वाजवतोय.
सगळ्यांसाठी काय काय मागितलं? निवडणुका आहेत आता विधानसभेच्या, तुमच्यासाठी, तुमच्या
हे का मी तुम्हाला सांगू का, हे उगीच म्हणायला आम्ही पक्षाला हे मागितलं, आम्ही निवडणूक केलं, हे कुणाच्या माझ्या गणरायाच्या पण हातात नाही आहे. ते आहे मतदारांच्या, ते बटन दाबायला जातील ना त्यांच्या हातात आहे. आपण उगीच म्हणत असतो मी साकडं घातलं, मी असं केलं, मी तसं केलं, परंतु जो जनतेचा विश्वास जो उमेदवार संपादन करेल त्याला जनता निवडून देते, ही आजपर्यंतची परंपरा आहे. आणि तरी पण आपण गणरायाला एक तर गणराय दहा अकरा दिवस येतात आणि पुन्हा त्यांना साकडं घालायचं आणि त्यांना त्या ठिकाणी अडचणीत आणायचं, हे काय मला बरोबर वाटत नाही. त्याकरता मी म्हणेल की सगळ्यांना सुख शांती समाधान मिळावं एवढी मात्र प्रार्थना मी गणरायाकडे नक्कीच करेन.
काल एक साकडं तुम
मला इतक्या बारीक सारीक गोष्टी काय वर लक्ष द्यायचं कारण नाही.
दादा, तुमचं ब्रॉन्कायटिसचा एक विषय,
ऐका जरा, मला त्या दिवशी आता जसं मी इथं काही मंडळांना जातो तसं त्या दिवशी सगळीकडे जाऊ शकलो नाही. मी बाकीच्यांना सांगितलं की परत मी कधी आलो तर जाईल, आणि एवढा हट्टीपणा पण करणं बरोबर नाही. मंडळाला भेट नाही दिली की कुणी काळ छाप हे करणार, ही महायुती आहे. आणि मी इतक्या खालच्या लोकांच्याकडे बारकाईनं लक्ष द्यायला लागलो तर आम्हाला ते शक्य नाही. कधी कधी काही काही आता मध्ये जुन्नरला पण काहीतरी झालं होतं, त्याला प्रसिद्धी देतात तुम्ही लोक देता, इलेक्ट्रॉनिक मीडिया देता. आता मी आज हडपसरमध्ये होतो, बोर्ड कधीचा दोन हजार एकोणीसचा, दोन हजार एकोणीसचा, तेव्हा तिथं टिळेकर पण आमदार नव्हते आणि चेतन तुपे पण आमदार नव्हते. तिला पा काळं छापलं, काळं छापलं की आता त्यांनी तसं केलं म्हणून माझ्या कार्यकर्त्यांनी केलं. कर कारण नसताना युतीमध्ये कुठंतरी अंतर आहे का, कुठंतरी त्यांच्यामध्ये एकोपा झाला नाही का, आणि वेगळ्या गोष्टीला त्याला हे चर्चेला सुरुवात होते. मी याच्याबद्दल जे काही बोलायचं ते एकनाथराव शिंदेशी बोललो.
आता बारामतीमध्ये तुम्ही म्हणाला की बारामतीबद्दल जे विधान तुम्ही केलं त्याच्यावर संजय
पक्षाबद्दलचे दोन प्रश्न आहेत. ब्रॉन्कायटिसचं काहीतरी निदान झालं होतं तुमचं.
हो झालं होतं असं डॉक्टरांनी मला सांगितलं.
राऊत म्हण
त्याच्यावर डॉक्टर म्हणले दोन दिवस विश्रांती घ्या, आणि घेतली आणि बाहेर पडलो.
आता बारामतीबद्दल तुम्ही जे विधान केलं,
दादा, सर्वेच्या संदर्भानं राज्यामध्ये वेगवेगळे सर्वे
हां
बारामतीबद्दल जे तुम्ही विधान केलं त्याच्यावर संजय राऊत म्हणतात की तुम्हाला भीती आहे बारामती
येत आहेत. महाविकास आघाडी
हो हो अरे बापरे, आता बारामती म्हणणं पण मला भीतीच आहे.
हरण्याची.
बरोबर बरोबर, किती वाईट माझी परिस्थिती झाली.
दादा, सध्या सर.
रोहित पवार म्हणतात तुम्ही भावनिक करताय.
जॅकेट दोन तीन दिवस दिसलं नाही तुमचं, गुलाबी जॅकेट.
अरे मी जनसन्मान यात्रेच्या वेळेस जॅकेट घालतो, आता जनसन्मान यात्रा नाही, आता जाऊन दर्शन घ्यायचं, नतमस्तक व्हायचं, बाप्पाला आशीर्वाद मागायचे, एवढं चाललंय.